येस, नमस्कार, माझं नाव Sharad Lokhande. मी इथे मंगेश देवके यांचा मित्र आहे, त्यांच्या कंपनीला भेट देतोय. Cine Star Entertainment Private Limited या कंपनीच्या मार्फत माझ्या पिक्चरचं प्रमोशन होत आहे. मी या पिक्चरमध्ये सहनिर्माता म्हणून वर्क करतो आहे. या पिक्चरचा सारांश जर बघायला गेला तर सुरुवात ही डोंबारी ह्या व्यक्तींच्या माध्यमातून या जमातीवरती आहे. ही भटकी जमात आहे. भटक्या जमातींना कशा प्रकारे आपला उदरनिर्वाह करावा लागतो, तर भटकी जमात ही रोज सकाळी उठून घरातून आपलं सामान घेऊन जाते, रस्त्यावर खेळ करते, आपली कला प्रदर्शित करते, त्याच्यातून दोन पाच पैसे जे मिळतात त्याच्यावरच त्यांचं घर चाललेलं असतं आणि त्याच्यावरच त्यांच्या मुलांचं भविष्य अवलंबून असतं. परंतु भविष्य याचा अर्थ असा की आपल्या मुलांना जे भविष्य मिळतंय, शाळा मिळते, त्याचबरोबर इतर सगळ्या फॅसिलिटी मिळतात, तशा त्यांना मिळत नाही. त्यांचं भविष्य म्हणजे काय, ते खेळ शिकणे आणि त्या खेळाच्या माध्यमातून एक चांगलं पैसे कमवणे हेच त्यांचं आहे. परंतु त्यांना सरकारकडून कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध होत नाही आहेत. त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आहे, पॅन कार्ड नाही आहे, <clears throat> त्याचबरोबर वोटिंग कार्ड नाही आहे, त्यांना राहण्याचा सुद्धा स्थायी असं कुठलंही ठिकाण नाही आहे. तर सरकारने त्याचा विचार करावा आणि त्यांना स्थायी स्वरूपाचं एक ठिकाण द्यावं, त्यांना एक <clears throat> हक्काचा अधिकार द्यावा, त्यांना गव्हर्नमेंटच्या सुविधा देण्यात यावा, अशा प्रकारचा संदेश ह्या सिनेमामधून देण्यात आलेला आहे. या सिनेमाचा उद्देश पैसे कमवणे नव्हे, या सिनेमाचा उद्देश आहे की समाजाला या समाजाविषयी समजणे गरजेचं आहे. सरकारला या भटक्या विमुक्त जमातीविषयी ज्या गोष्टी आहेत त्या समजणं गरजेचं आहे, यांना हक्क मिळणे गरजेचं आहे. हा एक मेनू उद्देश घेऊन आम्ही हे पिक्चरच्या माध्यमातून छोटंसं का होईना समाजकार्य करण्याच्या मार्गातून आम्ही आलेलो आहोत. आणि ह्या पिक्चरच्या माध्यमातून, या सिनेमाच्या माध्यमातून आम्ही लोकांना एक संदेश देऊ इच्छितो. आणि पिक्चरच्या माध्यमातून जे काही कलेक्शन होणार आहे त्याच्या माध्यमातून आम्ही या भक्ता विमुक्त जमातीला काही फूल ना फुलाची पाकळी अशी देणगी स्वरूपात देणार आहे, असं आम्ही सर्व कलावंत आणि सर्व <clears throat> body यांनी ठरवलेलं आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे की हा पिक्चर प्रदर्शित झाल्यानंतर सर्वांनी आपल्या मित्रमंडळा मित्रमंडळीसहित कुटुंबासह सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा बघावा ही विनंती. धन्यवाद.